आरोग्य सेवेचा ध्यास आणि समाजसेवेचे व्रत, कार्यसिद्धी महाआरोग्य शिबिरात माजी आरोग्य मंत्र्यांचे प्रतिपादन. आपल्या देशाला जागतिक महासत्ता बनविण्यासाठी आणि महाराष्ट्राला एक ट्रिलियन अर्थव्यवस्थेचे योगदान देण्यासाठी राज्यातील प्रत्येक नागरिकाचे आरोग्य सुदृढ असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कार्यसिद्धी प्रतिष्ठान व गिरीराज सावंत यांच्या संकल्पनेतून पुणे येथे आयोजित कार्यसिद्धी महाआरोग्य शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. यावेळी आपल्या आरोग्यमंत्री पदाच्या अडीच वर्षांच्या कार्यकाळातील आठवणींना उजाळा देताना ते म्हणाले, माता सुरक्षित तर घर सुरक्षित अभियानांतर्गत राज्यात चार कोटींहून अधिक महिलांची तपासणी आणि उपचार करण्यात आले. याच अभियानाची दखल घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभरात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवले जात आहे. हा महाराष्ट्रासाठी गौरवाचा क्षण आहे. तसेच आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या उपक्रमाने वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये स्थान मिळवल्याचेही त्यांनी अभिमानाने नमूद केले. राज्यातील आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलताना, आरक्षण नक्की मिळेल, पण त्यासाठी कोणीही आत्महत्या करू नये, कारण आत्महत्या हा पर्याय नाही, असे कळकळीचे आवाहन त्यांनी तरुणांना केले. आत्महत्या केलेल्या मराठा, धनगर, ओबीसी तरुणांच्या कुटुंबांना वैयक्तिक पातळीवर मदत करत असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. आयोजक गिरीराज सावंत यांच्या भुकेल्याचा घास या उपक्रमाचे कौतुक करताना त्यांनी सांगितले की यातून दररोज सातशे लोकांना जेवण दिले जात आहे. तसेच भैरवनाथ शुगर संस्थेमार्फत मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत आणि चारशेहून अधिक मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी दक्षिण पुण्यातील नागरिकांना या दोन दिवसीय महाआरोग्य शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन करत भविष्यात उपचारासाठी लागणाऱ्या आर्थिक मदतीसाठी भैरवनाथ शुगर आणि जयवंत शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून वैयक्तिकरित्या मदत करण्याचा शब्दही त्यांनी दिला. याप्रसंगी चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री शंकरशेठ जगताप, माजी आमदार श्रीमती अश्विनीताई जगताप, बाळाभाऊ धनकवडे, विशाल भाऊ तांबे, देवीदासजी शेलार, तुषार पाटील, रावसाहेब कुंजीर व दक्षिण पुण्यात कार्यरत सन्माननीय लोकप्रतिनिधी, मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.